आपल्याकडे ऑफर 20 to 50% सध्या चालू आहे. काही साड्यांवर 50 buy one get one free अशी साडीची ऑफर आहे.
ओ, म्हणजे एक जर तुम्ही साडी घेतली ना तर तुम्हाला दुसरी त्याच्यावर फ्री मिळणार आहे. वाव.
आत्ता आपण बघू धमाका ऑफर.
येस.
हे बाय वन गेट वन ऑफरमध्ये हे पॅटर्न आहे. सॉफ्ट सिल्क आहे आणि लुक त्याचा पूर्ण हेवी येणार आहे साडीचा.
हो. वाव. आणि
2400ची साडी आहे जी आपल्याला 2400ला दोन साड्या मिळणार आहेत.
वाव.
ह्याची रेंज आहे 495, पण आता ऑफरमध्ये आपल्याला ती 350ला मिळणार आहे आणि 1000ला तीन साडी 550ला आपण विकत होतो, पण आता ऑफर अशी आहे की ही 450ला मिळणार आहे तुम्हाला साडी.
हो. आणि 1000ला 3 मिळणार आहेत. 550 ला होते. 400 ला. येस.
पैठणी, मीनाकारी बुट्टी, मीनाकारी पदर आणि त्यात भरपूर कलर.
येस. आणि तर एवढ्या सुंदर साड्या फक्त आणि फक्त 1000च्या रेंजमध्ये आहेत ना ह्या?
Yes.
Yes. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. सो लवकरच सगळे सण सुरू होत आहेत आणि सण म्हटलं की सगळ्यात आधी जिव्हाळ्याचा विषय तो महिलांचा, तो म्हणजे साडी. हो ना? मग आज मी तुम्हाला असंच साड्यांचं छान छान कलेक्शन एक्सप्लोर करणार आहे आणि आज मी ज्या शॉपमध्ये व्हिजिट करणार आहे ना तिथे भला मोठा मान्सूनचा सेल लागलाय. इथे तुम्हाला 20 ते 50% डिस्काउंटमध्ये साड्या मिळणार आहेत. सो आज मी आली आहे Shashikant creation या दुकानात. पण या दुकानात तुम्हाला पोहोचण्यासाठी सगळ्यात पहिले कुठे यायचं आहे, कसं यायचं आहे माहिती आहे का? तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचंय दादर ईस्टला आणि दादर ईस्टला आलात की तुम्हाला यायचंय हिंदमाता रोडला. हिंदमाता रोडला आलात की तुम्हाला इथे यायचंय हिंदमाता थिएटरला. माझ्या मागे हिंदमाता थिएटर आहे आणि त्याच लेनमधून तुम्हाला सरळ इथे यायचंय आणि माझ्या लेफ्ट साईडला आहे अहुजा हॉल. त्या अहुजा हॉलच्या अगदी समोर Shashikant creation दुकान आहे आणि त्या दुकानात तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. सो आता आपण काय काय बघणार आहोत, तिथे काय काय छान छान व्हरायटी आहे, काय काय छान छान त्यांच्याकडे डिस्काउंट आहे, सगळं एक्सप्लोअर करणार. सो आपण बघूयात, चलो. आता मी या दुकानात आली आणि मला इथे बऱ्याच व्हरायटी दिसत आहेत साड्यांच्या आणि मी खूप एक्सायटेड आहे इकडच्या सगळ्याच व्हरायटी बघायला, कारण की एवढं सुंदर कलेक्शन आहे ना. तर मी ओमकार दादाला बोलवते. ओमकार दादा प्लीज ये आणि तुझं सगळ्यात आधी Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि मला खूप एक्साइटमेंट आहे हा तुझ्याकडची साड्या बघायची.
जरूर जरूर, नक्की आपण आपलं कलेक्शन बघून घेऊया.
सो आपण बघूयात. <laughs> चल. <laughs> तर लवकरच सगळे सणवार सुरू होत आहेत आणि खूप सारं नवीन कलेक्शन आलंच असेल. पण सगळ्यात आधी मला सांगा की एवढी मोठी ऑफर तुम्ही ठेवली आहे, सो ती डिस्काउंट ऑफर आमच्या प्रेक्षकांना सांगाल सगळ्यात आधी.
सध्या आता आपल्याकडे ऑफर रेट्समध्ये प्रिंटेड साड्या आहेत, काठपदर साड्या आहेत. आपल्या गणपतीसाठी लागणाऱ्या साड्या आहेत, गौरीसाठी लागणाऱ्या साड्या आहेत, ज्या आपण घेतोय त्या ऑफरमध्ये आहेत. आपल्याकडे ऑफर 20 to 50% सध्या चालू आहे. काही साड्यांवर 50 buy one get one free अशी साडीची ऑफर आहे.
ओ,
सो त्याही आपण बघणार आहोत.
म्हणजे एक जर तुम्ही साडी घेतली ना तर तुम्हाला दुसरी त्याच्यावर फ्री मिळणार आहे. ही ऑफर तुम्हाला फक्त इकडेच मिळते. सो तुम्हाला लवकर इकडे यायचंय आणि त्या साड्या कोणत्या कोणत्या आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतोच, तोपर्यंत कलेक्शन बघूयात.
कलेक्शन बघून घेऊ.
मला सांगा ह्या साडीची सुरुवातीला काय तुमची स्टार्टिंग रेंज काय?
सुरुवातीला आपण एक स्टार्टिंग रेंज दाखवूयात प्रिंटेड.
हा
ह्या ज्या डेली वेअरच्या साड्या आहेत आणि देण्या घेण्यासाठी पण आपल्या लग्नात चालतात या बस्त्यासाठी.
हा या ओके,
हो, ह्याची रेंज आहे आपली 225 रुपये.
ही साडी 225.
हो, लेमन शिफॉन का कपडा आहे.
वाव, पण किती सुंदर आहे म्हणजे.
प्रिंट प्रिंट खूप सुंदर आहे.
हा, आणि मुळात ना ही साडी तुम्ही देण्याघेण्यासाठी असेल तरी पण ना ऑफिस वेअरसाठी नॉर्मल ज्या साड्या असतात ना, सो या खूप सुंदर आहे त्याच्यासाठी. मला वाटतं की नॉर्मल जेव्हा आपण ऑफिसला रेग्युलर यूजसाठी असेल ना तेव्हा ह्या साड्या खूप सुंदर आहेत. आणि याचं मटेरियल म्हणाल तर खूप सॉफ्ट आहे. बरेच कलर ऑप्शन इथे आहेत. सो आपण आता पुढचं कलेक्शन बघूया की ते आपल्याला काय दाखवतात. सो या सगळ्याची किंमत काय आहे या सगळ्या साड्यांची?
पुढे हे मार्केटमध्ये टर्की सिल्क म्हणून फेमस आहे, पण आपण त्याच्यात थोडासा बदल केला आहे आणि कोरल सिल्क नावाचा एक कपडा आपण बनवला आहे.
हो.
सो या कपड्याचं ग्लेझिंग आणि मटेरियल डिफरन्स खूप येणार आहे.
ओ,
टर्की, हो, ह्या आमच्या मिलमध्येच बनतात साड्या आणि ह्याची रेंज, येस, <laughs> हे आपल्या 250 पर्यंत आपल्याला येतात या साड्या.
तुमच्याकडेच बनतात का साड्या? अच्छा, तुमची स्वतःची मिल पण आहे? <laughs> क्या बात है.
आपल्या 395ची MRP आहे. बाहेर कुठेही गेला तरी 395च्या आसपास या साड्या मिळतात, आपल्याकडे फक्त 250ला मिळतात.
तो आता ह्या ज्या साड्या आहेत या सगळ्या या साड्यांची किंमत सांगाल? आणि हा थोडासा पॅटर्न वेगळा आहे तर शिफॉन.
हे शिफॉन साड्या आहेत.
हा,
शिफॉन मटेरियलमध्ये प्रिंटेड साड्या आहेत आणि त्याच्यावर आपण जरीचं काम असं केलं आहे.
अच्छा, जरीचं काम.
पूर्ण थ्रू आउट the sarees असणार आहे. सो ही फॅन्सी साडी म्हणून पण तुम्ही यंगस्टर्स यूज करू शकता आणि अगदी बजेटमध्ये आहे.
वाव, हे वापरू शकतो. हो
फक्त ही 495ची MRP आहे, पण ती आपल्याला डिस्काउंट ऑफरमध्ये 350ला मिळणार आहे.
हो, सध्या डिस्काउंटमध्ये. हा,
पॅटर्न खूप सुंदर आहे. ब्लाऊज पण ह्याचा कॉन्ट्रास्ट येईल.
सुंदर आणि एकदम मऊ आहे. म्हणजे ह्या सगळ्या साड्या हा सॉफ्ट मटेरियल आहेत आणि चापून चोपून बसणार आहेत.
नो, सॉफ्ट मटेरियल बसणार आहे साड्या.
सेम सगळ्या साड्या आहेत ना ह्या? हे कलर ऑप्शन्स आहेत.
येस, ह्याच्यात कलर ऑप्शन्स आहेत आणि अजूनही डिझाईन्स आहेत, पण ते सगळ्या एकत्र नाही दाखवता येत, म्हणून काही काही पॅटर्न दाखवतोय मी.
ओके. ओके, बर. या सगळ्या साड्यांची काय रेंज आहे? आणि मला वाटतं ना ह्याच्यात थोडंसं अपग्रेड आहे, है ना?
हां, हे प्रिंटेडमध्ये थोडं बॉर्डर कन्सेप्टमध्ये जातं, शिफॉन मटेरियल.
हा, अशा बॉर्डर्स आहेत.
या प्रत्येक वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या आता इथे ठेवल्यात आपण. येस, इथे हे पैठणी वगैरे अशा बॉर्डर्स आहेत आणि ह्या प्रत्येक साडीमध्ये प्रत्येक डिझाईनमध्ये जवळजवळ 4 ते 5 कलर मिळतील आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये 10 ते 12 वेगवेगळे डिझाईन्स मिळतील आपल्याला.
हो. हम्म. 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 हो. सो आपण बघू शकतो की ही साडी किती वेगळी आहे. म्हणजे आतापर्यंत आपण वेगळ्या पैठणी बघितल्यात, पण ही काहीतरी शिफॉन मध्ये असलेली पैठणी आहे आणि त्याला काठ आहे आणि ही खूप सुंदर आहे, मला आवडली. आणि ह्याची रेंज फक्त तुम्हाला मिळते इथे 350 रुपयाला आणि सध्या ऑफर सुरू आहे, त्यामुळे अजिबात वेळ घालवू नका.
ही 350.
350 रुपयाला अशी सिल्क मटेरियल मधली पैठणी नाही मिळत. सो प्लीज या.
350 ते 500च्या रेंजपर्यंत हे कलेक्शन आपण आता इथे बघितलंय.
हां. हो. आणि हां.
यात मला एक सांगायचं आहे, ही पैठणी साडी विचित्रा सिल्कमध्ये आली आहे.
वॉव!
आपल्या आता गणपती जवळ येत आहेत, नवरात्री जवळ येते, तर मंडळांना एकाच कलरच्या साड्या लागतात मंडळांमध्ये बायकांसाठी.
Yes, yes. हो. हां. तर
सो ह्यात तुम्हाला जवळजवळ 25 कलर माझ्याकडे अवेलेबल मिळतील. हा एक कलर मी दाखवतोय, पण ह्याच्यात तुम्हाला जो कलर हवा तो आपण बनवून देतो इथे.
वॉव! खूप सुंदर साडी आहे ही.
ही फक्त साडी आपल्याला 350ला मिळेल.
सो आणि असंही आपण आता सध्या सण येतात म्हटल्यावर ना सिंपल लूक करायचं असेल ना तुम्हाला काहीतरी सिंपल, म्हणजे घरात गणपती बाप्पा आहे आणि आपल्याला साड्या नेसायच्या असतात तेव्हा जर तुम्हाला काहीतरी सिंपल आणि सोज्वळ लूक करायचं असेल ना तरी ही साडी, हो, तरी हा मस्त ऑप्शन आहे.
तुम्ही ही साडी करू शकता. प्रिंटेडमध्ये आता आपण प्रीमियम रेंज बघूयात.
येस.
ही शिबुरी प्रिंट म्हणतात ह्याला.
ओके.
खूप सॉफ्ट मटेरियल आहे आणि जेकॉट बॉर्डर दिली आहे त्याला कंप्लीट साडीला.
हां. आणि ही सेलिब्रिटी पॅटर्न आहे, माहितीये का तुम्हाला? ही अशी साडी ना मागे आलिया भटने नेसली होती, जांभळा आणि पिंक कलर मिक्स होता त्यात.
येस.
फक्त ह्यामध्ये थोडासा कलर वेगळा आहे, पण मला तोच फील येतो ही साडी बघून आणि मला खूप आवडली आहे. आणि ह्याची किंमत फक्त आणि फक्त इथे
ही 895ची आहे. ही आपल्याला आत्ता ऑफरमध्ये 650ला मिळणार आहे.
ओके. येस.
सध्या ऑफर चालू आहेत म्हणून तुम्ही या सगळ्या रेंजमध्ये साड्या येत आहेत.
सगळा
आणि सध्या आपल्याकडे असा पण कन्सेप्ट आहे की ज्या घरगुती विकणाऱ्या बायका आहेत त्या इथून घेऊन जाऊन तुम्हाला त्यासाठीही आमच्याकडे होलसेलिंग रेट्स वेगळे असतात.
खूप सुंदर आहे. अच्छा. हो का?
हां, सो ते रेट्स आम्ही वेगवेगळे लावून देतो कस्टमर जे विकणारे आहेत, घरगुती विकणारे असते त्यांच्यासाठी.
सो वॉव! ही साडी काहीतरी वेगळी आणि खूप सुंदर आहे.
हे आता आपलं ट्रेडिशनल कन्सेप्ट, टिपिकल मराठमोळं हां, आता हे आपल्याला गणपती आणि इवन देण्याघेण्यासाठी लागणाऱ्या साड्या आहेत या.
हो. ओके. मराठमोळं. बस्त्यातल्या साड्या.
बस्त्यातल्या साड्या तुम्ही म्हणू शकता, काठपदराच्या, आणि सगळे कलर खूप सुंदर आहे त्याच्यात. ह्याची रेंज आहे 495, पण आता ऑफरमध्ये आपल्याला ती 350ला मिळणार आहे आणि 1000ला 3.
हो. आणि 1000ला 3 मिळणार आहेत. हो, 1000 3 मिळणार आहे.
तुम्ही क्वांटिटी घेत असाल तर 1000ला 3.
ओके. सो 1000ला 3 म्हणजे खूपच मोठी ऑफर आहे इकडे आणि मला वाटतं की ही ऑफर आता एवढी ट्रेंड होईल ना.
हो हो.
<chuckles> येस.
आणि आता ह्यातले कलर बघूयात आपण.
हो, याच्यात खूप जास्त कलर ऑप्शन आहेत आणि डिझाईन ऑप्शन्स पण आहेत तुमच्याकडे, हो ना? थोड्याशा वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स पण आहेत.
डिझाईन्स पण भरपूर आहेत ह्याच्यात. हे बघा, या एवढ्या डिझाईन्स आहेत यात माझ्याकडे ऑल टाईम रेडी असतात या डिझाईन्स.
हो. वॉव!
आणि जेवढी क्वांटिटी हवी तेवढी 100, 150, 200, तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी असेल एका टायमिंगला आपण देऊ शकतो, डिलिव्हर करू शकतो.
याच्यामध्ये कलर यामध्ये कलर ऑप्शन पण भरपूर आहेत ना?
बरेच कलर ऑप्शन्स मिळतील.
म्हणजे तर ही साडी 450.
ही साडी आपण मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा Lokmat Sakhi तुम्ही आला होता तेव्हा 550ला आपण विकत होतो, पण आता ऑफर अशी आहे की ही 450ला मिळणार आहे तुम्हाला साडी.
हो, <chuckles> तेव्हा 550 ला होते. 400 ला. येस.
पैठणी, मीनाकारी बुट्टी, मीनाकारी पदर आणि त्यात भरपूर कलर.
येस. आणि
आता कलर रेंज पण मी तुम्हाला दाखवतो यातली.
येस. हो, आणि मुळात ना ही साडी एवढी सुंदर आहे ना, म्हणजे मला वाटतं की ही तुमच्याकडची सगळ्यात खपली म्हणजे सेलिंग आहे ना?
बेस्ट सेलिंग, मोस्ट सेलिंग साडी आहे ही.
पण हीच पैठणी एवढ्या स्वस्त दरात कुठे मिळत असेल तर दादरच्या हिंदमाता मार्केटमध्ये याच शॉपमध्ये.
Shashikant creation मध्ये.
येस, आणि ही सुंदरच आहे साडी आणि खूप सुंदर साडी आहे.
कलर बघूयात आपण त्यातले.
450 रुपयाला पैठणी मिळणं म्हणजे क्या बात आहे. वाव, एवढे कलर ऑप्शन आहेत ना, म्हणजे ग्रीन पासून तुमच्याकडे स्काय ब्ल्यू, मरून, पोपटी, पुन्हा पीच कलर, जांभळा कलर, मोरपंखी कलर, निळा कलर.
जांभळा, पीच आणि याचे कॉम्बिनेशन्स पण जे आहेत ते युनिक कॉम्बिनेशन्स दिलेत, सगळे नवीन कॉम्बिनेशन्स दिलेत सध्या.
क्या बात आहे. हे सगळं कलेक्शन आहे ते खूप सुंदर आहे आणि हा कलर पण एक खूप सुंदर वाटला मला, हळदी कलर.
हळदी कलर, हळदीसाठी तुम्ही प्रिफरेबल आहे ती साडी.
हो, हळदीसाठी ही साडी खूपच सुंदर आहे. सध्या ना पेस्टल कलरचा ट्रेंड आहे आणि पेस्टल कलर मध्ये काय काय तुमच्याकडे व्हरायटीज आहेत?
पेस्टल कलरमध्ये आपल्याकडे बरीच व्हरायटी आहे. हे आता एक आपल्याकडे नवीन मटेरियल आलंय,
वाव वाव, आणि ही साडी किती सुंदर आहे,
ऑल ओव्हर वर्क येईल ह्याला आणि सेल्फमध्ये पेस्टल कलर, खूप सुंदर पॅटर्न आहे.
किती म्हणजे एकदम सिम्पल
आणि ही आहे रेंज 795, बट आत्ता ऑफरमध्ये तुम्हाला ही मिळणार आहे 500, ओनली फॉर 500.
आणि मध्ये तुम्हाला वाव <laughs> खूप सुंदर आहे आणि
ह्याचा पदर पण तुम्हाला दाखवतो मी, पदरही भरलेला येईल आणि ह्याच्यातही डिझाईन तुम्हाला पुष्कळ मिळतील माझ्याकडे.
खूप छान आहे पदर पण. म्हणजे हा ना नेसल्यावर रिच लुक म्हणतात ना, तो रिच लुक येईल तुम्हाला.
रिच लुक देणार, येस.
एकदम सिम्पल आहे पण रिच लुक देणारी साडी आहे ही.
देण्या घेण्यासाठी ही खूप चांगला पीस आहे, इंडिव्हिज्युअल वापरण्यासाठीही चांगला पीस आहे. आणि ह्याच्यात एवढे कलर रेंज पण आहे आपल्याकडे.
हो, आणि मुळात ना याचा कपडा खूप सुंदर आहे, सॉफ्ट मटेरियल आहे.
हो, हे बघा एवढे कलर रेंज आहेत आपल्याकडे आता ह्याच्यात. आत्ता आपण बघू धमाका ऑफर.
वाव, येस,
हे बाय वन गेट वन ऑफरमध्ये हे पॅटर्न आहे, सॉफ्ट सिल्क आहे आणि लुक त्याचा पूर्ण हेवी येणार आहे साडीचा.
हो, वाव. आणि
2400ची साडी आहे जी आपल्याला 2400ला 2 साड्या मिळणार आहेत.
वाव, म्हणजे 50% ऑफर तुम्हाला मिळते विथ, आणि जर तुम्हाला बाय वन गेट वन पण मिळते ना याच्यावर?
येस, हा बाय वन गेट वन तुम्हाला एक हवी असेल तर त्याची हाफ प्राईस होणार, 50% तुम्हाला मिळून जाईल. 1200, 2400ची 1200ला येणार हे पॅटर्न.
येस.
पॅटर्न खूप छान आहे आणि ह्याच्यात बरेच पॅटर्न, बरेच डिझाईन्स आहेत माझ्याकडे. हे सॉफ्ट सिल्कमध्ये जातं, ब्लाऊजही ह्याचा भरलेला येतो मॅडम.
मला ही साडी एवढी आवडली आहे की मला थोडी आता घेऊन बघू दे अंगावर किती सुंदर बघा काय लुक येईल, म्हणजे खूप सुंदर लुक येतोय आणि मला ह्याचा पॅटर्न खूप आवडलाय.
खूप सुंदर पॅटर्न,
मुळात भरगच्च अशी साडी आहे ही, पूर्ण भरलेली साडी आहे आणि त्याचा पदर किती हेवी आणि खूप सुंदर आहे, मीनाकारी आणि पूर्ण पैठणी लुक देतोय या साडीचा.
मीनाकारी पदर आहे पूर्ण हेवी. साखरपुड्यासाठी हवी असेल हिरवी तर हा एक पॅटर्न पण खूप सुंदर आहे मॅडम.
हा हा, खूप सुंदर आहे. बरं, याची तर 5000 असेल ना किंमत?
नाही, हेही आपल्याला बाय वन गेट वन मध्येच येणार आहे मॅडम. खूप सुंदर पीस आहे.
ओ
याचा लुक बघा, बॉर्डरचा कन्सेप्ट, चक्री दिली आहे.
ओके.
तर एवढ्या सुंदर साड्या फक्त आणि फक्त 1000च्या रेंजमध्ये आहेत ना ह्या?
येस.
येस.
ह्याची MRP आहे आपली 1795ची, ते आपल्याला फ्लॅट 1000 रुपयाला मिळणार आहे.
ओके. ओके.
ह्यातला एक पॅटर्न तुम्हाला तो उघडून दाखवतो. ही पूर्ण साडी सॉफ्ट येणार आहे.
हां. फ्रेश कलर आहेत सगळे.
पेट्रोल ब्ल्यू कलर म्हणतात त्याला आणि खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
वॉव! आणि काय मटेरियल आहे म्हणजे हो.
झिगझॅग डिझाईन दिलेलं आहे.
पैठणी आहे ना?
मुनिया पैठणी म्हणू शकता तुम्ही.
कोणती?
Muniya, double Muniya border.
Double Muniya border.
Border, yes, with meenakari पदर
Double Muniya border. हां. सुंदर. आणि तो मला मीनाकारी पदर ह्यासाठी आवडतो कारण त्याच्यावरच्या ज्या मोराच्या डिझाईन असतात ना, त्या आपल्याशा वाटतात.
डिझाईन. ॲक्च्युली मराठी
मराठमोळ्या वाटतात एकदम आणि त्या खूप सुंदर आहेत. सो ह्या ज्या साड्या, ह्याची प्राइस रेंज काय आणि एवढ्या सुंदर साड्या आहेत ना.
या साऊथ सिल्कमध्ये येतात आणि ह्याची साऊथ सिल्क, सॉफ्ट सिल्क म्हणतात ह्याला.
कांचीवरम आहे का ही? नाही. वॉव!
फार अंगाला बसणारी साडी आहे ही. सेल्फमध्ये येते साडी, चापून चोपून अंगाला बसते व्यवस्थित.
चापून चोपून आहे ना? वॉव! क्या बात है! मस्त.
आणि ह्याची रेंज तुम्हाला आत्ता ऑफर रेंजमध्ये ही ॲक्च्युअल प्राइस ह्याची आहे 1495 आणि आता ऑफरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 900ला मिळणार.
ह्याची ॲक्चुअल प्राइस काय? वॉव! ओह! मला वाटलं 1495 ना ह्याचे?
1495, 1500ची साडी.
ओके. बट 1500ची साडी जर तुम्हाला, मला असं वाटत होतं की 1500लाच आफ्टर डिस्काउंट मिळतेय.
नाही नाही,
एवढी महाग वाटली बघून की हं.
प्युअरचा कपडा आहे, सॉफ्ट सिल्क आहे, पूर्ण अंगाला बुट्टी येईल आणि छान अशी जरीची सॉफ्ट सिल्कमध्ये साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये <clears throat> colour ऑप्शन्स आहेत, डिझाईन ऑप्शन्स आहेत.
हं. हो. मस्त आहे साडी. आणि ह्याच्यामध्ये पण कलर option खूप आहेत ना? हो. सो आता ज्या ह्या समोर साड्या आहेत माझ्या, सो खूप सुंदर आहेत. पैठणीमध्येच काहीतरी
हे फॅन्सी पैठणीमध्ये जातं.
ओके. हां.
फॅन्सी पैठणीमध्ये ह्याला पूर्ण वर्क दिलं, मीनाकारी लुक, प्युअरचा लुक दिला.
मीनाकारी का?
ही ओरिजिनल साडी तुम्ही घ्यायला गेला तर जवळजवळ 9-10 हजाराच्या वरच जाणार आहे.
वॉव!
पण प्युअर सिल्क आणि कमी बजेटमध्ये सॉफ्ट सिल्क अंगाला बसणारी, एवढी इन्व्हेस्टमेंट करणं,
ओह! क्या बात है! आणि हँडमेड आहे हे, त्याचं वर्क आहे ते?
हे वर्क तुमचं अडकणारं नाहीये.
अच्छा, म्हणजे काही म्हणतात ते हँडलूम आहे?
हँडलूम नाही, हँडलूममध्ये तुम्हाला प्युअर सिल्कमध्ये जाते साडी.
मशीन वर्क आहे.
पण आता ही जी साडी आहे ही कमीत कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळते.
ओके. ती कितीला आहे ही?
ही साडी फक्त आणि फक्त 2595ची आहे, पण ती आपल्याला आता ऑफरमध्ये 1800ला मिळणार आहे.
15. ओके.
30% ऑफमध्ये आहे ही साडी पैठणी.
बापरे! मला असं वाटलेलं की आरामात ह्याची 7-1 हजार रुपये किंमत असेल.
हो, प्युअरचा लुक दिलाय टोटल,
हो. आणि एवढं चापून चोपून बसेल ना ही साडी, मस्त.
अंगाला बसणार मीनाकारी बुट्टी विथ मीनाकारी बॉर्डर.
मऊ. हं.
त्यात आपल्याकडे व्हरायटी पण आहे, कलर रेंज पण आहेत,
आणि ह्याच्यातला कलर पण इंग्लिश कलर आहे हा. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण मिळतात ना?
भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. आणि कलर ऑप्शन ह्याच्याकडे आपल्याकडे हे बघ एवढे आहेत सध्या.
किती आहेत कलर ऑप्शन? अच्छा, ओके. हे सगळे सेम पॅटर्न आहे का हा?
येस, ह्यातलेच आहेत. ट्रेडिशनल पैठणी आपली चटई बॉर्डर, सध्या मराठमोळी साडी.
हम्म. हो, मराठमोळी साडी. <chuckles>
यात आपण पदर ह्याचा एम्ब्रॉयडरीने भरलेला पदर दिलाय आणि ऑल ओव्हर बुट्टी साडीला आहे.
हो. ओके.
खूप प्युअरचा लुक देते, कमी किमतीत
वॉव!
म्हणजे कमी किमतीत म्हणजे 3-4 हजार?
बेस्ट पार्ट, कमी किमतीत म्हणजे 4000ची नाही आहे ती, 4000ची MRP आहे, पण आता सध्या ऑफरमध्ये आपल्याला फक्त आणि फक्त 2200ला मिळणार आहे.
नाही. हो. वाव, आणि काय मऊ मटेरियल आहे एकदम.
खूप सॉफ्टमध्ये अंगाला बसणारं मटेरियल आहे.
हो.
प्लस हे पूर्ण तुम्हाला वर्क दिलं आहे, एम्ब्रॉयडरीचं वर्क दिलेलं आहे आणि या साडीला अख्ख्या अंगाला बुट्टी येणार आहे शेवटपर्यंत.
वर्क आहे सुंदर. वाव, हो, फुल भरलेली साडी आहे ना?
पैठणीमध्ये हेच खूप महत्त्वाचं असतं की पूर्ण अंगाला बुट्टी भरलेली हवी.
की भरलेली. हा.
यात एनी टाईम आपल्याकडे कलर असतात, 20 ते 25 कलर अवेलेबल असतात.
वाव, कलर किती सुंदर आहे. म्हणजे हा आणि सगळे कलर ना एकदम मराठमोळे, मनाला भिडणारे कलर आहेत हे सगळे.
मराठमोळा ट्रेडिशनल टिपिकल.
म्हणजे हा कलर तर ह्याचं कलर कॉम्बिनेशन एवढं सुंदर आहे ना.
येस येस,
हा मग झाला, हा झाला आणि ही पण खूप सुंदर साडी आहे आणि ही तर खूप सुंदर आहेच.
हाही खूप सुंदर आहे. येस,
सो एवढं सगळं ट्रेडिशनल कलेक्शन बघितल्यानंतर काहीतरी फॅन्सी बघतोय ना आपण आता.
फॅन्सी बघूयात. येस, आता आपण फॅन्सी टचमध्ये जाऊयात.
येस.
हे साऊथ पॅटर्नमध्ये ब्रोकेट म्हणता येईल तुम्हाला कांजीवरम, आणि याला स्वारोवस्की वर्क दिलेलं आहे आपण, ब्रॉकेटची जरी आणि त्याला पूर्ण स्वारोवस्की वर्क.
वाव, काय कलर आहे या साडीचा, मोती कलर. हो. हो. सगळे डायमंड वर्क आहे ना?
येस, मार्केट प्राइस ह्याची आहे 4200, पण आता आपल्याकडे ऑफर चालली आहे सध्या. यात कोणत्याही डिझाईनमध्ये तुम्ही घ्या, 2650ला फ्लॅट तुम्हाला ही साडी मिळणार आहे.
वाव, 2650. आणि मुळात ना ह्याच्या काटावर सुद्धा सुंदर असं वर्क केलेलं आहे.
वर्क केलेलं आहे सुंदर
असं लवकरच सणवार सुरू होत आहेत आणि सणवार म्हटलं की नऊवाऱ्या पहिल्या आल्याच आणि मंगळागौर झाले म्हणा किंवा मग आता पहिले वौसे आहेत कोणाचे किंवा वौसे येत आहेत, तर म्हटलं की नऊवारी ही हवीच.
पाहिजेच. हो
तर नऊवारीचं कलेक्शन तुमच्याकडे एवढं सुंदर आणि कमालीचं आहे ना की मला प्रचंड आवडलंय. मला सगळ्यात आधी तुम्ही ती साडी दाखवा आणि त्याची सगळी प्राइस रेंज सांगा. त्याच्यावर पण ऑफर आहेत का नऊवारीवर पण?
हो हो, नऊवारीमध्ये ऑफर आहेत.
ओके.
आपल्याकडे रेंज स्टार्टिंग होते ती 350 पासून.
अच्छा.
495ची MRP आहे, ती आपल्याला 350ला येईल. या नऊवारी ज्या आहेत ती आपल्याला 350ला येतील, 495च्या 350ला.
कोणते? ओ वाव.
त्याच्यानंतर इथे जे दाखवतो ते आहेत आपल्या या रेंज, ही रेंज आहे साधारणतः 1500 ते 2000ची रेंज नऊवारीमध्ये.
वाव, ही पण खूप सुंदर आहे.
आणि ही शाही मस्तानी आहे,
शाही मस्तानी. तुमच्याकडे शिवून पण मिळतात ना?
आपल्याकडे शिवूनही मिळतात. ते शिवण्याचे चार्जेस जे काही असतील तुम्ही ह्यातला कोणताही पॅटर्न घेऊ शकता आणि मग आम्ही त्यात तुम्हाला शिवून देतो तुमच्या मेजरमेंट्सप्रमाणे.
म्हणजे प्रत्येक पॅटर्नचे वेगळे वेगळे प्राइस रेंज आहे की?
प्राइस रेंज वेगवेगळ्या पॅटर्न्सचे वेगवेगळी आहे.
ओके.
ही शाही मस्तानी आहे, त्यात आपल्याकडे कॅटलॉग आहे.
ओके. वाव, बघू.
हा,
हे कॅटलॉग आहे आणि ह्याच्यामध्ये हे पॅटर्न आहेत का?
ब्राह्मणी,
ब्राह्मणी ओचा.
ब्राह्मणी उसा, शाही मस्तानी.
शाही मस्तानी आहे ना ही?
त्याच्यानंतर हे पारंपरिक आहे.
पारंपरिक ओची. वाव.
भरपूर पॅटर्न मिळतील ह्याच्यात. पेशवाई आहे, राजलक्ष्मी आहे. सध्या हे ट्रेंडी पॅटर्न आहेत. धोती स्टाईल पण आहे, राजनंदिनी पण आहे.
वाव.
ह्याचे प्रत्येकाचे चार्जेस तुम्हाला फक्त पे करायचे आहेत आणि तुम्हाला छान अशी नऊवारी आम्ही शिवून देऊ.
स्टार्टिंग रेंज काय नऊवारीची?
600 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
वाव. ही आणि म्हणजे ज्या लावणीसाठी वगैरे ज्या नऊवारी असतात, म्हणजे ज्या नऊवारी लावणीसाठी हां.
डान्ससाठी त्याही आपल्याकडे आता तुम्हाला पुढच्या महिन्यात मंगळागौर सुरू होईल.
शिवून मिळतात का?
मंगळागौरीसाठीही बऱ्याच ब्राह्मण पॅटर्न आपल्याकडे शिवले जातात नऊवारीचे, तेही आम्ही ठेवतो.
ब्राह्मण. ओके.
सो त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता.
ओके. सो आता आपण खूप छान छान व्हरायटी बघितली साड्यांमध्ये आणि एवढा मोठा डिस्काउंट इथे सुरू आहे. सो हा डिस्काउंट कधीपर्यंत सुरू आहे?
हा आपला 15 ऑगस्टपर्यंत आहे.
15 ऑगस्टपर्यंत आहे का? ओके. हा एवढा मोठा डिस्काउंट तुम्हाला कुठेच मिळणार नाही आणि 15 ऑगस्टपर्यंतच आहे. त्यामुळे जास्त वेळ लावू नका, लवकर या आणि इथे शॉपिंग करा आणि खरेदी मनसोक्त खरेदी करा. तुम्हाला हवं ते सगळं तुमच्या मनासारखं आणि खिशाला परवडेल असं सगळं मिळणार आहे इथे 15 ऑगस्टपर्यंत.